नमस्कार प्रेक्षकांनो, Laganantar Hoilch Prem मालिकेच्या प्रोमोमध्ये पार्थ काव्याला म्हणत असतो, तुम्ही माझ्यासाठी इतकी मेहनत केलीत, रात्रभर माझ्या डोक्याखाली तुमचा हात होता, यावरती तर तुमचा हात चेपून देणं तर बनतंच. त्यानंतर काव्या म्हणत असते, काही गरज नाही माझा हात वगैरे चेपून देण्याची. पार्थ काव्याला ओरडतो आणि म्हणतो, तुम्ही माझ्यासाठी इतके कष्ट केलेत तर मी तुमचा हात आता चेपून देणारच. आणि काव्या पार्थ दोघांची जवळीक वाढलेली आहे आणि काव्याचा हात पार्थ मात्र खूप प्रेमाने चेपून देत आहे, कारण तिने रात्रभर पार्थसाठी सॅक्रिफाईस केलेलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला पाहायला मिळेल, युग फोनवरती कोणाला तरी बोलत असतो आणि म्हणतो, आत्ता ह्या वेळेला मी घरामध्ये कोणालाच काही सांगू शकत नाही, मी माती खाल्ले हे मला माहिती आहे, पण मी आता काय करू, प्लीज मला समजून घ्या. त्यानंतर नंदनीने युगचं सगळं बोलणं ऐकलेलं आहे आणि नंदनीला युगवरती डाऊट येतो. नंदनी युगला विचारते, युग असं काय झालेलं आहे की तू लपवण्याचा प्रयत्न करत आहेस, मला खरं खरं सांग, काहीतरी मोठी गोष्ट नक्कीच घडलेली आहे. तर रम्याचा स्वभाव मात्र चोरून ऐकण्यातच जात आहे. तर नंदनी युगला स्वतःच्या विश्वासात घेऊन त्याच्या मनात जे काही चालले ते काढू शकेल का? आणि आता रम्याने ही गोष्ट ऐकली आहे तर रम्या नवीन नाटक काय करणार, पाहायला इंटरेस्टिंग आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.